तर नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. आज सगळेच इथं आलेत, बघू शकता तुम्ही, भाग्यश्री, रेणुका, कृष्णा, आज सगळे मस्त बसलेत. तू बोल काहीतरी रेणुका, बोल काहीतरी तू.
माझं नाव रेणुका रामभाऊ मुंडे.
तुम्ही बोला काय?
तू बोल आता.
माझं नाव भाग्यश्री तुकाराम मुंडे.
कितवीला आहेस तू?
दुसरीला.
कुठे आहेस तू? गावात आहेस ना?
हा.
सोबत जा तुम्ही शाळेत ना?
हा.
या रोज दोघी शाळा सोबत जातात.
आज काय सुट्टी का शाळा पोरी हो?
हो, आज रविवार आहे ना.
ओ!
तर आता आमच्या शेळ्या आल्या आता, तर आम्ही आता शेळ्याकडे चाललो.
आता आम्ही शेळ्याकडे चाललेलो आहोत.
ये इकडं.
चला मित्रांनो. हो.
शेळ्या आल्या आता.
आता हे शेळे आलेले आहेत इकडे, इकडे, समधीकडे, इकडे आमच्या पाग पाग शेळ्या असतात ना. त्या शेळ्या कसल्या आहेत?
तर आता आमच्या शेळ्या आल्या आता. तर मी आता खाली देवाकडे चाललोय, देवाचं दर्शन घेऊन येतो खाली. आमच्या रानात एक मंदिर आहे, तिकडे दर्शन घ्यायला चाललोय. इथं घरचे भलतं वास करायला व्हिडिओ काढू नको म्हणून. तर मी आता खाली चाललोय. तर मित्रांनो, इकडे भरपूर पाऊस, सकाळपासून पाऊस पडलाय पूर्ण फुल इकडे पाऊस झाला फुल हो. खाली देवाचं दर्शन घेतो, तिथे काही तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो. चला. तर देवाच्या मंदिरात आलोय. हे इथं मंदिर आहे, हे महादेवाचं मंदिर आहे, हे नंदी आमच्या शेतातलंच मंदिर आहे. चौकून हिरवागार डोंगर, आमचं पुढं शेत, हे सगळा डोंगर बघा, डोंगर सगळा. ओम नमः शिवाय. तर मी आता दर्शन करीत आहे देवाचं.
चला आता घरी जाऊ. घरी जाऊन बघू पुन्हा नंतर. घरच्या आधीच तर वसकायलेत घरी व्हिडिओ बनवू नको म्हणून, तरी बोलणं खाऊन खाऊन व्हिडिओ बनवतो मी. चला आता घरी, घरी चाललो आहे आता. तर मी आता महादेवाच्या मंदिरातून आता घरी चाललो आहे. हे मागं जे बांधलं आहे आम्ही 5-7 वर्षापूर्वी मंदिर बांधलं देवाचं, पार बांधलं आहे. आणि इथं आम्ही सगळे घरचे पूजा करतात. महादेवाचं मंदिर आहे, पिंड आहे छोटी. आता घरी चाललो आहे, घरी जाऊन बघू पुन्हा दुसरं काम. चला आता घरी. तर मित्रांनो, मी आता घरी आलो आहे. बघू शकतो मी घरी आलो मी आता. या करड्याचं टोकरू वरी करायला सांगितले, हे गेले तिकडे दोन करडा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.